नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
अरे मी सगळ्या येड्या मागे घेऊन फिरवतो. बोरगाव, बाबळी, शेतगाव. पप्पू बघा ते फोटो काढतोय म्हणजे तुम्ही बहुतेक चॅनलला जाणार.
भाऊ.
हं? कोण पप्पू कोण रे?
नाही, आयुर्वेदिक इकडं.
आले का सगळे?
हा.
अरे तू ये ना, तू राहिला एकटा असं नाही.
आहे.
मागे पुढे व्हा ना सकाराम, थोडस मागे हे हो ना. ज्याची उंची कमी आहे त्यांनी पुढे यायचं, ज्याची उंची जास्त आहे त्यांनी मागे राहायचं. व्हिडिओज काढला त्यांनी.
तिसरा दिवस आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.